नमस्कार.
काय काय झालं आज? कोणावर पडला काय?
आज आपला पाटणचाच बैल होता, गावा शेजारचा शिवा म्हणून तामकण्याचा, त्याच्यावर गाडी पाहिली, गट सेमी सुट्टाच काढला.
हा,
फायनलला तर बैल तालुक्याचा घरचा साच पाहिला.
म्हणजे तालुक्यात गेलं गेले. कसं काय नियोजन झालं?
आज काय त्यांचा फोन आलता, आपण त्यांना एका शब्दावर बैल दिला, झालं नियोजन.
हा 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 तो बी मोठ्या मापाचा आहे नाही?
हो, दोन्ही बैल माथ्याला माथा लागला, गाडी चांगली पडली.
कुणी केलं होतं नियोजन आज?
आज मी बापूनच केलेलं नियोजन.
हा, किती दिवस आधी चालू होती नियोजन करायचं पळवायची गाडी?
हे आता परवा झाले नियोजन, 2 दिवसापूर्वी.
राजा आता चालू सीझन कुठं कुठं गुलाल आहे बापू?
गारोडच आहे, गारोडला.
हा
त्या दिवशी 4 नंबर केला आदतला.
हा.
हजार माचीत आणि विंगात ह्या सीझनचा तेव चौथाच गुलाब ह्या.
त्या दिवशी
आणि शिवाचा?
शिवाचा ह्याच्यावर शिवाचा सडा वाघापुराव चौथा केला आणि निमसडला सहावा.
शिवाचा किती? म्हणजे बापू पाटण तालुक्यात पण बरेच पहिले आहे ना पळणारे.
चांगली बाई फक्त पैर व्यवस्थित होत नाही.
बैल आपले चांगले आहेत, पण गरीबा
आपल्या आपल्यात पैर होत नाही, ते आपल्या पाटण तालुक्याचं हे आहे.
पहिरे कोण देत नसतोय हो.
काय कारण आहे पैर का होत नाहीत आपलं?
आपल्यात कोण कोणाला पळतोय ते कळत,
पहिला आपले जरा ओळख कमी असल्यामुळं
हा ठीक पुढे. हा बोला.
कोण किती पळतोय ते आपल्या आपल्यातच कळत नाही.
हा,
ह्याचा प्रॉब्लेम आहे आपल्या पाटण तालुक्यात. आपली जोपर्यंत आपल्या पाटण तालुक्यातली बैल बाहेर जाऊन गुलाल करू शकते, हे पाटण तालुक्याला आजपर्यंत कळत झालं.
आता ही पाटील मध्ये
त्यांच्या त्यांच्यातच खेळ की मोठ्या गाड्या गावते ती.
मधल्या गाड्या गावतात आपण.
म्हणजे आपली बैल पळतात पण पायऱ्या येत नाही रात्री.
आपली बैल आपल्यात पैरे केल्या तरी गाड्या टिकतात.
पायऱ्या यजमान बैल आपली कुठंतरी गुलाल घेणार ते.
हा
एकानं बोल.
आपल्या गाड्या आपल्या जरी पैरे केल्या तर व्यवस्थित तरी गाड्या आपल्यात राहू शकतात बाहेर बी जाऊन. हिंद केसरी मैदानात बी जाऊन गाड्या राहू शकतात.
हा.
फक्त पैरं व्यवस्थित झालं पाहिजे ते आपल्यातल्या आपल्यात.
हॅलो.
नम्रतेची विनंती करतोय की जरी पाटण तालुक्यात आपल्या बैल पळतात, ही बैल पळतात, पण आपण आहे का नाही पैर व्यवस्थित करत नाही.
हा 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 चालू मुलाखत चालली.
आपल्यातल्या आपल्यात पैर करा, बाहेर जाऊन हिंद केसरी मैदानात बी आपण गुलाल घेऊ शकतो. हे पाटण तालुक्यानं ओळखा. इथून पुढे आम्ही बैलाचा पायरा ह्या बैलाला देणार आहे. पुढच्या मैदानात एक मैदान 7 तारखेला पायरा देणार आहे.
होय का?
हा,
म्हणजे लगेच लगेच का?
ड्रायव्हर
हा,
हीच गाडी पळणार आहे.
ड्रायव्हर हेच
आता राजा कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळाला बापू?
आता
आता सगळ्या हलक्याच पायऱ्यातनी बैल आम्ही दिलाय.
आपण 3-4 नंबर मध्येच पळतो, लय मोठ्या पळत नाही.
आणि ह्या सीझनला आम्हाला म्हणजे पायऱ्या विना जरा झालं तर गुलाल नाही झालं. चारच ह्या सीझनला गुलाल चारच गावलं आम्हाला.
हा,
आता इथून पुढे आता नियोजन खट असणार.
याच्या आता नियोजन आम्ही खट करणार आहे आणि आम्ही गुलालाचं नियोजन परफेक्ट आता इथनं पुढे करणार आहे.
आता राजा दिसेल ना परत गुरात चरायचा, तर पावसाळा लागला की
दिसणार की दिसणार की तुम्हाला व्हिडिओ पाठवत दिसणार.
आता पेरणीला आम्ही झोपणार आहे.
निवांत जातो ना काहीतरी.
हो, निवांत जातो गुरांच्या मागणं.
आता भात पेरणीला आगोटीची आहे का नाही, आम्ही राजाला झोपणार आहे.
हा, असं ऐकलं की ते गुरातून सोडला की तो जातो येतो चोरून आहे ना?
जातो अजून बी जातो.
होय, मग शर्यतीचा म्हणून असं काय नाही की पळून बिळून येणं बिणं.
ड्रायव्हर ड्रायव्हर
ड्रायव्हर आमचा सुजल ड्रायव्हर गेल्या वर्षी
हे आज
बोल बोल.
हा
ड्रायव्हर आमच्या तांबव्याच्या मैदानात आम्हाला त्यानं एक गुलाल करून दिला होता. त्याच्यानंतर आज आम्ही त्याला बसवला परत आणि त्यानं आमचं एक मन भरून काढलं.
आज आज आमचं म्हणजे आधारस्तंभ आमचा आबा ड्रायव्हर आज जरा बाहेर गेले ती देवाला, त्यामुळं ह्यांचं गुरु ते त्यांच्या शिष्याला आज बसवला, त्याने एकच नंबर करून दिला.
त्याचं गुरु आहे इथं, सुजलचं गुरु आहे इथं, शिष्याला बसवला.
आज आबांची आज आम्हाला जाणीव वाचली.
शिष्याला आम्हाला गुलाला आणि एक नंबर करून दिला.
राजानं तसं बरंच नाव नेलं का कुरुळचं, कोण ओळखत नव्हतं कुरुळात.
नेलं नेलं, आमच्या भागाचं नाव नेलं सगळं. दोन गावचं मारोल
हा,
तालुक्याला.
हवेलीचं आणि कुरुळ गाव, त्या दोन गावांचं त्यानं चांगलं नाव आमच्या केलं.
आहे का ना?
आम्ही दोन गावातली पोरं असतो बैला बरोबर सगळी.
हा,
नियोजन पियुष करतो, मामा करतात, बाकी सगळी पोरं येतात, आम्ही मागणे येतो. आमचे कामधंदा करून आल्यानंतर मग बैलाचं नियोजन. आता मी सेमीला बैलाचा गट झाला होता, सेमीला आलो, बैलाचं परफेक्ट नियोजन आम्ही खाली सोडायचं केलं. बैलानं आज एक नंबर आम्हाला करून दिला.
शिवाबद्दल काय सांगाल?
बैल मोठ्या मोबाईल असल्यामुळे रान लागतं बैलाला.
हा,
कसं रान बघ कशाचं बसवायचं, कशाचं रान असल्यामुळे का नाही बैल ताकद नसल्यामुळे बैल रान लय काढतोय पुढे तोंडाला.
बैल जसं मोठ्या मापाचा आहे का नाही, त्यामुळे जुळलं का दोघांचा माथ्याला माथा?
हा, आणि मात्याला माता दोघांना जुळला आणि ताकद एक दोघांनी सारखी लागली ना.
हा, मी आज बैल सेमीला जोरात गाडी पळाली आहे का नाही,
हा, सेमिनारला गाडी पळायला जोरात.
तिथंच ओळखलो होता जे करते.
होय होय, तिथेच लागलं एक करते गाडी.
सेमीला कडन काढला,
सेमिनार 2 नंबर तास काढून काढलं, गट काढून काढला आम्ही.
तिथंच कळलं होतं का ड्रायव्हर आज गाडी करताना
हो, गाडी 1 नंबर करता, गाडी स्पीड ते लागलं होतं कडनं गाडी एक गट काढला ना आपण.
स्पीड कसं? हा, काय झालं, दोन्ही एकसारखी मापाच्या स्पीड वाढलं का?
हा, मात्याला माता दोघांमुळे गाडी पळायला चांगली झालं.
हा, कधी इथनं पण आणशील तरी गाडी आता?
आता बघूया मालकांचं नियोजन राहते.
तुम्ही पाटण तालुक्यातले ड्रायव्हर का?
नाही नाही, मी कराड तालुक्यातला आणेगाव.
होय का? चालतंय, शुभेच्छा.